नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये रोजच्याप्रमाणे तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. काल आपण आदित्य ठाकरेंविषयी, आदित्य ठाकरे दिशा सालियन केसविषयी व्हिडिओ केला. त्याला तुमचा प्रचंड प्रतिसाद मिळाला हिट्सच्या माध्यमातून आणि प्रतिक्रियांच्या माध्यमातून. नितेश राणे, देवेंद्र फडणवीस आणि एकूणच सरकारची लबाडी ही जनतेपासून लपून राहिलेली नाही असं या प्रतिक्रियांवरून दिसतं. आजचा आपला विषय आहे तो तेवढाच महत्त्वाचा आहे, तेवढाच संवेदनशील आहे. त्यालासुद्धा तुम्ही प्रतिसाद द्याल अशी माझी अपेक्षा आहे. तुम्हाला आठवत असेल, देवेंद्र फडणवीस सरकार स्थानापन्न झाल्यापासून महाराष्ट्रामध्ये दोन महत्त्वाची प्रकरणं घडली. एक बीडमध्ये मस्साजोगला संतोष देशमुख यांचा निर्घृण खून आणि दुसरं म्हणजे परभणीमध्ये झालेलं आंदोलन आणि त्यावर पोलिसांनी केलेले अत्याचार. या पोलिसी अत्याचार अत्याचारामध्ये सोमनाथ सूर्यवंशी या दलित कार्यकर्त्याचा, आंबेडकरी कार्यकर्त्याचा मृत्यू झाला. हा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीत झालेला आहे असा आरोप प्रकाश आंबेडकरांपासून सगळ्या दलित कार्यकर्त्यांनी आणि इतर पक्षीय नेत्यांनी सुद्धा केलेला होता. मात्र फडणवीस सरकारने या आरोपाला फारशी दाद दिली नव्हती. सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू हा पोलीस मारहाणीत झालाय की नाही आम्हाला माहीत नाही, त्याविषयी संशय आहे, हा त्यांच्या कुटुंबाचा आरोप आहे. आम्ही आता या मृत्यूची चौकशी करण्यासाठी एक न्यायालयीन समिती नेमतो असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं आणि त्यांनी न्यायमूर्ती व्ही एल अचलिया यांच्या नेतृत्वाखाली एक एक सदस्यीय समिती नेमली. मला असं वाटतं ही समिती त्यांनी जानेवारीत नेमली, तिला सहा महिने देण्यात आले होते. या समितीने आपली चौकशी पूर्ण केली आहे, लक्षात घ्या. एरवी काय होतं, समित्या नेमल्या जातात, आयोग नेमले जातात, त्यांच्या चौकशाच पूर्ण होत नाही आणि त्यांना मुदतवाढ दिली जाते. पण या समितीने तत्परतेने, न्यायमूर्ती अचलियांचं अभिनंदन करायला पाहिजे, त्यांनी तत्परतेने आपलं काम पूर्ण केलेलं आहे आणि आपला जो अहवाल आहे तो त्यांनी मानवी हक्क आयोगाकडे दिलेला आहे. या अहवालात असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे की सूर्यवंशींचा मृत्यू, सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू हा पोलीस मारहाणीतच झालेला आहे, पोलीस मारहाणीतच झालेला आहे.
याविषयी काही शंका नाही आणि त्याविषयी कारवाई करण्याचे आदेश त्यांनी सरकारला दिलेले आहेत. हा जो न्यायमूर्तींचा अहवाल आहे तो चारशे एकावन्न पानांचा आहे आणि तीन खंडामध्ये आहे, म्हणजे किती सविस्तर काम केलेलं आहे आपल्या लक्षात येतं. मानवी हक्क आयोगाने या अहवालाची दखल घेतलेली आहे आणि संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यापासून खालपर्यंत त्यांनी शो कॉज नोटीस काढलेली आहे, कारणे दाखवा नोटीस काढलेली आहे, त्यांच्याकडून स्पष्टीकरण मागवलेलं आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे जो आरोप आंबेडकरी संघटना करत होत्या, वंचित बहुजन आघाडीसारखा पक्ष करत होते, तो आरोप खरा ठरलेला आहे की सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलिसांनी ठार मारलेला आहे. यापैकी काही पोलिसांना निलंबित करण्यात आलं होतं, तुम्हाला माहिती आहे. मी त्यांची नावही तुम्हाला सांगतो. Police sub inspector Kartikeshwar Turnar, त्यानंतर पोलीस शिपाई सतीश दैठणकर, मोहित पठाण, राजेश जठाल यांना निलंबित करण्यात आलं होतं आणि पोलीस इन्स्पेक्टर आहेत अशोक घोरबांड यांनाही निलंबित करण्यात आलं होतं. अशोक घोरबांड हे वाद वादातही सापडले होते, कारण मुख्यमंत्री, त्यावेळचे मुख्यमंत्री आणि नंतरचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबतचे त्यांचे काही फोटो प्रसिद्ध झाले होते. घोरबांड आणि एकनाथ शिंदे यांची जवळीक आहे असं दाखवण्याचा प्रयत्न झाला होता, तरीसुद्धा त्यांचं निलंबन रद्द झालं नाही. आता असं झालंय की या अहवालामुळे, हा या न्याय न्यायालयीन अहवालामुळे, हा ज्युडिशियल रिपोर्ट आहे, नुसता अहवाल नाही, या न्यायालयीन अहवालामुळे या निलंबित झालेल्या सर्व पोलिसांवर कायद्यानुसार गुन्हे नोंदवावे लागतील. खुनाचाच गुन्हा नोंदवावा लागेल, अटेम्प्ट टू मर्डरचा तर गुन्हा नोंदवावा लागेल आणि त्यांना कामावरून काढून टाकावं लागेल, बडतर्फ करावं लागेल, हे लक्षात घ्या. सोमनाथ सूर्यवंशींचा खून करण्याचा प्रयत्न केल्याबद्दल किंवा खून केल्याबद्दल या पोलिसांना बडतर्फ करावं लागेल. मी पुन्हा एकदा या पोलिसांची नावं घेतोय, मुद्दामून घेतोय, समाजाला कळलं पाहिजे हे पाशवी वृत्तीचे पोलीस कोण आहे. एका दलित आंदोलकाला अशा प्रकारे मारतात म्हणजे तुम्हाला जर घटनाक्रम लक्षात नसेल तर पुन्हा एकदा सांगतो. दहा डिसेंबरला परभणीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळच्या संविधानाची विटंबना झाली. अकरा डिसेंबरला तिथे आंदोलन झालं, निदर्शनं करण्यात आली, आंदोलन हिंसक बनलं. त्यावेळी पोलिसांनी पन्नास जणांची धरपकड केली, त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी होता आणि त्यांना पंधरा डिसेंबरपर्यंत पोलीस कस्टडीत ठेवण्यात आलं. पोलीस कठ कस्टडीमध्येच त्यांचा मृत्यू झालेला आहे, लक्षात घ्या. हा मृत्यू झाला तेव्हा पोलिसांनी असं म्हटलं होतं की त्यांचा मृत्यू हृदयविकाराने झालेला आहे. पण आता या अहवालात स्पष्टपणे म्हटलेलं आहे की सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू हृदयविकाराने किंवा धक्क्याने झालेला असला तरी हा धक्का त्यांना काही अचानक बसलेला नाहीये. पोलिसांच्या मारहाणीमध्ये त्यांना अनेक जखमा झाल्या त्यांच्या शरीरावर आणि या जखमांच्या त्रासामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे. बघा, शब्द एक्झॅक्टली काय आहे त्या अहवालामध्ये, शॉक फॉलोईंग मल्टिपल इंजुरीज, अनेक जखमा झाल्या आणि त्या जखमांच्या धक्क्यामुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे. मला आता विचारायचं आहे, हे सरकार, फडणवीस सरकार आजपर्यंत जे लपवत होतं ते आता लपून राहिलेलं नाहीये. सोमनाथ सूर्यवंशीला पोलिसांनी मारला हे स्पष्ट झालेलं आहे. दलित कार्यकर्त्यांवर पोलीस असाच राग काढतात, आदिवासी कार्यकर्त्यांवर पोलीस असाच राग काढतात, मुस्लिम कार्यकर्त्यांवर पोलीस असाच राग काढतात. हा जुना अनुभव आहे. तसाच तो राग काढलेला आहे. त्याला बेदम मारहाण केली कस्टडीमध्ये आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. मला एक गोष्ट कळत नाही, खरं तर याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे. हा जो न्यायमूर्ती अचलिया यांचा अहवाल आहे, जो त्यांनी मानवी हक्क आयोगाला दिलेला आहे, तो त्यांनी सरकारला पण दिलेला असणार एक कॉपी. मग हा अहवालात आता जे विधानसभेचं सत्र चालू आहे त्यामध्ये का ठेवण्यात आला नाही? विधानसभेच्या पटलावर हा अहवाल का ठेवण्यात आला नाही आणि यावर चर्चा का करण्यात आली नाही? माझा असा संशय आहे की हा अहवाल पोलिसांच्या विरोधात आहे, सरकारच्या विरोधात आहे. सरकार जे लपवण्याचा प्रयत्न करत होतं ते उघड झालेलं आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस सरकारने घाबरून हा विधानसभेच्या पटलावर अजून ठेवलेला नाही, त्यावर चर्चा घडवलेली नाही. तुमचा हेतू स्वच्छ असेल तर पटलावर ठेवा, चर्चा घडवा, सगळ्या महाराष्ट्राला पाहू द्या सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू कसा झाला, पाहू द्या की कशा प्रकारे दलित कार्यकर्त्यांना वागणूक मिळते. आणि मला हे स्पष्टपणे म्हणायचं आहे की सोमनाथ सूर्यवंशी हा दलित होता म्हणून त्यांच्या प्रकरणाकडे पहिल्यापासून दुर्लक्ष झाले आहे. नऊ डिसेंबरला संतोष देशमुखचा खून झाला, तो खूनही भयंकर होता. सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू पोलिसांच्या अत्याचारात झाला. दोन्ही गंभीर घटना आहेत, पण सोमनाथ सूर्यवंशींच्या घटनेकडे सर्व समाजाने, मीडियाने कमी लक्ष दिलेलं आहे. आणि हा जो आरोप आहे आंबेडकरी कार्यकर्त्यांचा की तो दलित असल्यामुळे कमी लक्ष दिलेला आहे, हा आरोप मला मान्य आहे. पूर्वी मी एक व्हिडिओ केला होता, त्या त्याच्यामध्ये सुद्धा हे म्हटलं होतं की पोलिसांनी एखाद्या कार्यकर्त्याला, तो दलित असो, आदिवासी असो, सवर्ण असो, त्याला अशा प्रकारे मारणं हे मानवी हक्कांच्या विरोधी आहे.
घटनात्मक तरतुदींच्या विरोधी आहे, कायद्यातल्या तरतुदींच्या विरोधी आहे. त्यामुळे याची गंभीर दखल घ्यायला पाहिजे. पण संतोष देशमुख प्रकरणावर जितका गदारोळ झाला, जितके मोर्चे निघाले, तेवढे काही सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणी निघाले नाहीत. माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की आमचा समाज, आमची दृष्टी अजूनही दूषित आहे. आम्ही खऱ्या अर्थाने समतावादी नाही. म्हणून दलित कार्यकर्त्यावर अन्याय होतो, आदिवासी कार्यकर्त्यावर अन्याय होतो, मुस्लिम कार्यकर्त्यावर अन्याय होतो, तेव्हा आम्ही तेवढ्या त्वेषाने भांडत नाही. हे लक्षात घ्या, हे मान्य करायला पाहिजे. आणि मी तुम्हाला आज सांगतो, नीट ऐकून घ्या मी काय बोलतोय, की संतोष देशमुख प्रकरणी जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ करतो किंवा आदित्य ठाकरे प्रकरणी मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ करतो तेव्हा त्याला प्रचंड प्रतिसाद मिळतो, एक लाखावर हिट्स मिळतात. सोमनाथ सूर्य सूर्यवंशीवर व्हिडिओ केला की तेवढा प्रतिसाद का मिळत नाही? याचं उत्तर हे आहे की प्रेक्षकांच्या मनात जातीयवादी भावना अजून कायम आहे. ते असं मानतात की दलित कार्यकर्त्याचा खून आहे, दलित नेते बघून घेतील, आपण का बघायचं त्यामध्ये. जी पाळी सोमनाथ सूर्यवंशीवर आली ती तुमच्या मुलावर, तुमच्या नातेवाईकावर कधी होऊ शकते. खाकी वर्दीतला हा राक्षस देशामध्ये सर्वत्र आहे आणि मधून मधून असे प्रसंग घडतात की पोलिसांनी अत्याचार केले, त्याला न्याय मिळत नाही. आ-, आज असं झालेलं आहे, देवेंद्र फडणवीस सरकारने एक चांगलं काम केलं की न्यायालयीन समिती नेमली आणि न्यायालयीन समितीने हा एवढा मोठा चारशे एक्कावन्न पानी अहवाल दिलेला आहे. मला हेही सांगायचं आहे की हा मुद्दा जो आहे तो दलित संघटनांनी धरून धरला उचलून, व्ही बी एनी धरला, वंचित बहुजन आघाडीने त्यावर पुढाकार घेतला. मला वाटतं प्रकाश आंबेडकर सोमनाथ सूर्यवंशीच्या घरी गेले होते. पण जे मुख्य प्रवाहातले पक्ष आहेत, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, या लोकांनी या बाबतीत एवढा पुढाकार घेतला नाही, ही दुःखाची गोष्ट आहे. ज्याप्रमाणे तुम्ही मस्साजोगला गेला त्याप्रमाणे किती बडे नेते सोम सोमनाथ सूर्यवंशीच्या घरी गेले, हा प्रश्न विचारण्यासारखा आहे. राहुल गांधी खूप काळाने गेले तिथे, पण काँग्रेसने पुढे काहीच केलं नाही. राहुल गांधींनी दाखवलं की हा इश्यू सुद्धा महत्त्वाचा आहे, पण काँग्रेसने जशी मस्साजोगला त्यांनी पदयात्रा काढली तिथल्या अत्याचाराच्या विरोधात, तशी परभणीमध्ये त्यांनी मोर्चा काढला, काही पदयात्रा वगैरे काढली, असं काही दिसलं नाही. जे मोर्चे संतोष देशमुखसाठी निघाले तिथे सुरेश धस वगैरे लोकांनी या प्रकरणाचा उल्लेख केला, सूर्यवंशीच्या प्रकरणाचा उल्लेख केला, पण तो केवळ उल्लेखापुरताच होता. मला असं वाटतं नमुन्यापुरता होता. हे प्रकरण लावण्याचं काम फक्त वंचित बहुजन आघाडीने केलं, त्यानंतर दलित पॅन्थरने केलं, आंबेडकरी संघटनांनी केलं. मुख्य प्रवाहातले पक्ष या प्रकरणापासून दूर राहिले. ही महाराष्ट्राची शोकांतिका आहे. एक दलित कार्यकर्ता मरतो तेव्हा आम्ही बोलत नाही.
मग दलित आदिवासी यांच्याबद्दल प्रेम काय आमचं फक्त कागदावर आहे का, का निवडणुकीपुरतं आहे? हा प्रश्न मला विचारावा असं वाटतो. आणि शेवटचा प्रश्न मला विचारावा असं वाटतो मीडियाला सुद्धा, जेवढी संतोष देशमुखची बातमी मीडियाने कव्हर केली ती महत्त्वाचीच होती, त्यामध्ये काय शंका नाही, पण तेवढी सोमनाथ सूर्यवंशीची बातमी या मीडियाने कव्हर केली नाही हे लक्षात घ्या. कारण मीडियासुद्धा दूषित दृष्टिकोनातून वाग वागतो आणि नेहमीच होतं आहे, मी बघितलेलं आहे. मी आमच्या रमाबाई आंबेडकर नगरच्या हत्याकांडाच्या वेळेला बघितलेलं आहे. जेव्हा खैरलांजीचं हत्याकांड झालं तेव्हाही मी बघितलेलं आहे. मेनस्ट्रीम मीडिया हा सवर्ण दृष्टीचा मीडिया आहे, तो दलित आदिवासींवर अन्याय होतात तेव्हा आवाज उठवत नाही. किती अग्रलेख लिहिले गेले बघा, तुम्ही तुलना करून बघा, मी काय वेगळं सांगत नाही तुम्हाला. संतोष देशमुख धनंजय मुंडे प्रकरणावर किती अग्रलेख लिहिले गेले आणि या सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणावर किती अग्रलेख लिहिले गेले हे बघा. आज हा अहवाल आलेला आहे, या अहवालावर आधारित अग्रलेख किती येतील मला माहीत नाही, बघूया. मी उद्या बघणार आहे, चार दिवस बघणार आहे, तुम्हीही बघा. पण हे आपण माणुसकी सोडून वागतो आहोत हे तुम्हाला सांगतो. या देशामध्ये दुबळ्या घटकांना, दलितांना, आदिवासींना न्याय मिळण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. साधन सामुग्री त्यांच्याकडे नाही. हा सोमनाथ सूर्यवंशी विद्यार्थी होता, पुण्याला शिकायला होता हे लक्षात घ्या. तो आला होता घरी आणि त्यावेळेला तो आंदोलनात गेला. आंदोलनात जाणं हा गुन्हा नाही, उलट अशा प्रकारे लोकशाहीच्या आंदोलनात जाणं, बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान झाला, घटनेचा अपमान झाला तर आंदोलनात जाणं हे प्रत्येक आंबेडकरी माणसाचं किंवा प्रत्येक भारतीय नागरिकाचं कर्तव्य आहे. फक्त आंबेडकरी माणसांचं कर्तव्य नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे सोमनाथ सूर्यवंशी आंदोलनात गेला आणि फोटो बघितलेत मी त्याचे, तो बसलेला होता, तो काय धिंगाणा घालत नव्हता, दगड फेकत नव्हता, काही काही अशा प्रकारची हिंसक कृती करत नव्हता. त्याला पोलिसांनी का पकडला आणि का मारला याचं सुद्धा इन्व्हेस्टिगेशन या समितीने केलेलं असणार. त्यासाठी चारशे एकावन्न पानी जो अहवाल आहे तो सविस्तर वाचावा लागेल. पण आज मी एवढंच म्हणतोय की सरकारने ताबडतोब या अहवालाची दखल घेऊन विधानसभेत हे जाहीर केलं पाहिजे की आम्ही निलंबित जे पोलीस कर्मचारी आहेत त्यांना बडतर्फ करू, त्यांच्यावर खुनाचा गुन्हा लावू आणि सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबियांना न्याय देऊ. न्याय म्हणजे काय? सरकारने यापूर्वी त्यांना दहा लाख रुपये देऊ केले होते, जे सोमनाथ सूर्यवंशींच्या आईने नाकारले.
मला असं वाटतं की त्या माऊलीने जो स्वाभिमान दाखवला त्याला सलाम करायला पाहिजे. अडचणीत असताना सुद्धा त्यांनी सरकारी पैसे नाकारले, कारण आपल्या मुलाला न्याय मिळणं महत्त्वाचं आहे. ही आंबेडकरी शिकवण आहे हे लक्षात घ्या. एरवी इतरांनी पैसे घे घेऊनही टाकले असते, पण ही आंबेडकरी शिकवण आहे. सरकारने दहा लाख रुपये देऊन त्यांचं तोंड बंद करण्याचा प्रयत्न केला, कारण ते कुटुंबच फिर्यादी होतं. ते गप्प बसले असते तर पुढे काही झालं नसतं. पण या आयोगा या समितीपुढे जाऊन सुद्धा, न्यायालयीन समितीपुढे जाऊन सुद्धा त्यांनी त्यांच्या कुटुंबियांनी साक्ष दिलेली आहे. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. मला असं वाटतं की सरकारी मदत त्यांनी नाकारली दहा लाख रुपये, पण आत्ता जर या अहवालावर सरकारने कारवाई केली तर ही मदत सोमनाथ सूर्यवंशींच्या कुटुंबाने घ्यायला हरकत नाही. पण आधी सरकारला कारवाई करू दे, हे मी सांगायची गरज नाही, त्यांना माहितीच आहे काय कशी पावलं उचलायची, काय करायची. आणि फडणवीस सरकारला सुद्धा याचं गांभीर्य कळत असेल अशी मी अपेक्षा करतो. खूप चुका केल्या तुमच्या सरकारने गेल्या तीन महिन्यामध्ये, त्यामध्ये आणखीन एक चूक करू नका. हा न्यायमूर्तींनी जो अहवाल दिलेला आहे, न्यायमूर्ती व्ही एल अचलिया यांनी, हा अहवाल नेमका आहे, टोकदार आहे. त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीत झालाय असं स्पष्टपणे म्हटलंय. तेव्हा आता तातडीने पावलं उचला आणि पुढची कारवाई करा. मित्र, आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा. हा व्हिडिओ वस्ती वस्तीत जाऊ द्या. हा व्हिडिओ व्हायरल करा. सोमनाथ सूर्यवंशीला नजीकच्या भविष्य भविष्यकाळात न्याय मिळेल अशी माझी अपेक्षा आहे, अशी मला आशा आहे. नाही मिळाला तर पुन्हा बोंब मारायला इथेच येणार आहे, काळजी करू नका. बाबासाहेब आंबेडकरांची शिकवण आपल्याला सगळ्यांना आहे, आपल्याला त्यांच्याच मार्गाने जावं लागेल. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.